आता एक मोठी बातमी, 121 गोवंशांची पोलिसांकडून सुटका करण्यात आली. यवतमाळमध्ये स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. तर मोठी बातमी, पांढरकवडावरून हैदराबादकडे जाणाऱ्या 2 ट्रकमध्ये गोवंशांची तस्करी होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. त्यानुसार केळापूर टोल नाक्याजवळ पोलिसांनी सापळा रचत ट्रकची झाडाझडती घेतली. यात 121 गोवंश आढळून आले. 2 ट्रकसह 3 आरोपींना ताब्यात घेऊन तब्बल 87 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. तर यवतमाळमध्ये स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केलेली आहे. गोवंश तस्करीला पोलिसांकडून चाप देण्यात आल्याची माहिती देखील आता समोर येते. 121 गोवंशांची पोलिसांकडून सुटका देखील करण्यात आली आहे. यवतमाळमध्ये स्थानिक गुन्हे शाखेनं ही मोठी कारवाई केली आहे. 121 गोवंशांची यावेळी पोलिसांकडून सुटका करण्यात आली आहे. तब्बल 87 लाखांचा मुद्देमाल यावेळी पोलिसांनी हस्तगत केलाय. तर 2 ट्रकसह 87 लाखांचा मुद्देमाल यावेळी पोलिसांकडून हस्तगत करण्यात आलाय. यवतमाळ पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या संदर्भात अधिक माहिती देता आपले प्रतिनिधी संदेश कानू. संदेश, यवतमाळमध्ये स्थानिक गुन्हे शाखेनं मोठी कारवाई केली. 121 गोवंशांची पोलिसांकडून सुटका करण्यात आली आहे. काय अधिक माहिती?
निश्चितच पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केलेली आहे. केळापूर टोल नाक्यावर ही मोठी कारवाई पोलिसांनी पार पाडलेली आहे. यामध्ये 2 ट्रकसह 3 आरोपींना पोलिसांनी जप्त केला आहे. यामध्ये एकूण 87 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे यवतमाळच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ही मोठी कारवाई केल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद संदेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.